youthmaharashtra, महाराष्ट्राचा बुलंद आवाज.
ताज्या बातम्या, मनोरंजन आणि व्हायरल बातम्यांसाठी यूथ महाराष्ट्र न्यूज चॅनल आजच सबस्क्राईब करा.
पर्यावरण संरक्षणाच्या दिशेने एक महत्त्वपूर्ण पाऊल उचलताना SP More college of paramedical and nursing education आणि उमेद फाउंडेशन यांच्या सहकार्याने खांदेश्वर तलावावर एक भव्य स्वच्छता अभियान आयोजित करण्यात आलं. या अभियानाअंतर्गत तलाव आणि त्याच्या आसपासच्या परिसरातील कचरा, प्लास्टिक आणि गणपती महोत्सवानंतरचे अवशेष स्वच्छ करून पर्यावरणाच्या जतनाची महत्त्वपूर्ण दृष्टी समोर आणली. अभियानाची संकल्पना कॉलेजचे सहाय्यक प्राध्यापक रुमेसा नाकडे यांच्या निरीक्षणातून विद्यार्थ्यांमध्ये पर्यावरणीय जनजागृतीची आवश्यकता लक्षात घेत या उपक्रमाची योजना मांडली गेली. या महत्त्वपूर्ण उपक्रमाला कॉलेजचे संचालक आर्यन शेळके आणि उमेद फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष रोहित बैसने यांच्याद्वारे संपूर्णपणे पाठिंबा मिळाला. अभियानाची यशस्वीता सुनिश्चित करण्यासाठी SP More कॉलेजच्या सहाय्यक प्रशासन अनिल मखामले यांनी पनवेल महानगरपालिकेशी योग्य समन्वय साधत आवश्यक संसाधनाची व्यवस्था केली. यावेळी कॉलेजच्या 60 विद्यार्थ्यांनी उमेद फाउंडेशनच्या सदस्यांसोबत खांदेश्वर तलाव परिसरातील स्वच्छतेची जबाबदारी घेतली, ज्यामुळे विद्यार्थ्यांना पर्यावरण संवर्धनाचे प्रत्यक्ष अनुभव मिळाले. तसेच RS hospital Panvel यांनी आवश्यक स्वच्छता उपकरणाची पुरवठा करून या उपक्रमाला महत्त्वपूर्ण सहकार्य केले. यामुळे स्वच्छता मोहिमेची यशस्वीता आणखी वाढली. हे स्वच्छता अभियान यशस्वी करण्यासाठी SP More कॉलेजचे शासन प्रमुख सोनल हादनकर, मुखराम काझी, सत्यवान, SP More college team, सामाजिक उमेद फाउंडेशनचे तौफिक मोहम्मद, इतर सर्व सहकार्यांचे सहकार्य आणि योगदान अत्यंत मोलाचे ठरले. आम्ही या अर्थपूर्ण आणि समाजोपयोगी उपक्रमामध्ये सहभागी झालेल्या प्रत्येक व्यक्तीचे मनापासून आभार व्यक्त करतो. आपले प्रयत्न भविष्यकाळात एक शाश्वत, स्वच्छ आणि हरित पर्यावरण निर्मितीच्या दिशेने महत्त्वपूर्ण ठरतील आणि आम्ही एकत्र येऊन पर्यावरण संवर्धनासाठी आपली वचनबद्धता कायम ठेवू. SP More college टीमने पनवेल शहराच्या स्वच्छतेसाठी आपले सखोल वचन व्यक्त केले आहे. पनवेल, जो सध्याचे सहाव्या स्वच्छ शहरापैकी एक आहे, त्याला टॉप 3 मध्ये स्थान मिळवण्यासाठी आम्ही सक्रियपणे योगदान देणार आहोत. पनवेलच्या प्रत्येक गल्लीत, प्रत्येक रस्त्यावर आणि प्रत्येक गल्लीतील स्वच्छतेच्या कार्यात आम्ही कायमच भाग घेणार आहोत आणि पनवेल महानगरपालिकेला या प्रयत्नात आम्ही नेहमीच संपूर्णपणे समर्थन देऊ, असे SP More college of paramedical and nursing education यांच्या वतीने सांगण्यात आलं.
मी अनिल मखामले, SP More college of पॅरामेडिकलमधून PRO म्हणून कार्यरत आहे आणि आज आमच्या कॉलेजच्या वतीने आज इथं स्वच्छता मोहिमेचा कार्यक्रम ठेवलेला आहे. त्यासाठी आमच्या कॉलेजचे विद्यार्थी आलेले आहेत, सॅनिटरी इन्स्पेक्टर पण इथं आलेले आहेत, नगरपालिकेकडून सपोर्ट आहे, उम्मीद फाउंडेशनचे पण काही कार्यकर्ते इथं आलेले आहेत आणि ह्या ड्राईव्हमध्ये आम्ही या परिसरातील जेवढी स्वच्छता होईल तेवढे विद्यार्थ्यांच्या मार्फत आपण करत आहोत. हा एक सुंदर असा कार्यक्रम कॉलेजच्या वतीने आपण करत आहोत.
ओके, नमस्कार. माझं नाव रोहित युवराज बैसाने, उम्मीद फाउंडेशन संस्थापक व अध्यक्ष. आज SP More college through Ummid foundation सोबत कोलॅबरेशन करून क्लिनिंग ड्राईव्ह गो ग्रीन करून एक ड्राईव्ह होत आहे खांदेश्वर लेकला. तर यासाठी जे आमचे सर आहेत, नितीन, अनिल सर जे आहेत, कादी सर जे आहेत, रुमायसा मॅडम आहेत, SI sir आहेत महानगरपालिकाचे व त्यांची टीम जी आहे, या लोकांनी एकत्र मिळून एफर्ट्स टाकून या कार्यक्रमाला सक्सेसफुलीरित्या वर्क करायला घेतले. आणि SP More कॉलेजचे स्टुडंट जे आहेत ते खूप एन्थुजियास्टिक आहे. जसं मी बोललो की नितीन सरांच्या गायडन्स खाली व रुमायसा मॅडम, काजी सरांच्या अंडर गायडन्स खाली त्या लोकांनी खूप मेहनत घेतली व टायमावर सगळे येऊन मनापासून सगळं क्लिनिंग ड्राईव्ह चालू आहे. जसं की आपल्याला माहिती आहे की काही फेस्टिवल्स होऊन गेले आता मागे, लागोपाठ आता फेस्टिवल्स येतील, तर त्यारीत्या फ्युचररित्या पण जे होऊन पण गेले, त्यारीत्या मधला वेळ काळ बघून त्या लोकांनी योग्य तो कार्यक्रम शेड्यूल केलाय व या सगळ्या कार्यक्रमासाठी माझ्या सगळ्या फॅकल्टी मेंबरला व सगळ्या स्टुडंट्सला मनापासून शुभेच्छा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Good morning, good morning to everyone. I am Mukarrab Kazi, Assistant Professor of SP More College. Ummid Foundation के तरफ से और नगर परिषद के तरफ से आज यहाँ पे ये गार्डन, ये लेक क्लीनिंग करने का <clears throat> जो प्रोत्साहन हमारे विद्यार्थियों को मिला है, इसके लिए मैं बहुत आभारी हूँ और बहुत खुश हैं. और ये हम हर साल ऐसे करते हैं, ठीक है, SP More college K through and Iris Hospital, which is the <clears throat> हमारे कॉलेज का हॉस्पिटल eye hospital. So we always conduct the eye checkup camp. We are busy in the social activities like cleaning the gardens and lakes. <clears throat> अभी जैसा गणपति विसर्जन हुआ है, उसके बाद बहुत सारी लेक्स जो गंदे हुए हैं, तो ये हर साल हमारे स्टूडेंट उम्मीद फाउंडेशन के थ्रू क्लीन करते हैं. Okay.
Good morning. My name is Rumesa Nakade. I'm the faculty from SPM More College, and I would appreciate the Ummid Foundation and the PMC for starting up this drive, and I'm so thankful because our students are really enthusiastic for this drive, and I'm thankful for everyone. Thank you.
Youth Maharashtra, महाराष्ट्राचा बुलंद आवाज.